तर नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत असणार. तर आता आम्ही चाललो आहोत खेकडे आणू देवगडात. अं, तर खेकडे स्वरला म्हणजे स्वर ताप येत होतो ना, त्याच्यामुळे त्याका रस्सो पिऊन सारखं वाढलो खेकड्याचो. तो म्हटला चार घास खायत तरी त्या निमित्तान, म्हणून आता आम्ही खेकडे आणूक तिकडे चाललो आणि आम्ही देवगडातच जातो, मासे विशे काय हवे असतील तर.
जामसंड्यात काय मिळणार नाही.
तर माझ्याबरोबर हे आणि आता अपच्या थंय पोचला आणि आता आपल्याला लागणार जामसंडे मार्केट. बऱ्याचशा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असतलाच जामसंडे मार्केट. मोठा असा सगळा तुमका सगळा गावठी भाज्यांपासून ते सगळा तुमका हय मिळून जाता. पण आम्ही खेकड्यानं जाता देवगडात. <laughs>
खेकडे नाही मिळत.
खेकडे नाही मिळत. हा एक ना रिक्षा स्टँडच्या ते एक मुळेवाली काकी पण बसता, कायमच असता ती.
हो ठीक आहे. हा,
म्हणजे अशी मुळे पण तुमका हवे असतील तर तुम्ही घेऊ शकतास.
आणि आज आमचा मन झाला खेकडे खावचा. आमची शाळा दाखव, आमची शाळा, माझी शाळा बघा. तेव्हा आमच्या शाळेचं नाव काय होतं? श्रीराम मोरेश्वर गोगटे हायस्कूल.
हो, आता काय केलं नाही
आता वेगळा काय
आमका ताच माहिती आहे, तुम्ही आता इथं बोलला असताच.
एस एम जी म्हणत ना, अकडचा देवगडचा पण एस एम जी आणि ह्या पण एस एम जी
पण एस एम जी कशा म्हणून काय होता
शॉर्ट फॉर्म.
ते बघा. आता आपण देवगडात पोचला, स्वरने फोन केला ना घराकडसून, त्याच्यामुळे मग शूटिंग जरा थांबवूची लागली. देवगडात तर पोचला पण पाऊस पण लाग लागलो, त्याच्यामुळे जरा माशांका उतराचा तेव्हा म्हणजे जरा गोंधळचा.
थांब, ह्या साईड का असले तर त्याच्यात होऊन जात. खेकडे आकडे आकडे बसता ना.
थंयच्या ते कसं होतला, ते डेपो हा, ते गाडी येतात माहिती आहे ना, एस टी गाडीत बसूची कारण शोधित.
तुला उतरवून लगेच मी पुढे लावेन ना.
हा काय गरज नाही, उतरायचं तूच.
पाऊस काय होत नाही देवगडात, काय पाऊस काय होत नाही जास्त माहिती.
ओ कसो कसो
आमच्यामुळे देवगडमुळे तुमका पाऊस मिळता शिरगाव, कारण आम्ही अकडनं ढकल लावूया आधी गाडी.
ते बघा माशाली काकी अकडे बसतात आणि आपलं खेकड्यावाले असा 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 असा.
एस टी स्टँड हय असा आणि आम्ही समोरच गेला काय हत हत कुर्लेवालो हा. तर तुमका खेकडे वगैरे हवे असतील तर ह्याच्याकडे असतात. अकडी पण काय काय मासे दिसतात, मुळे दिसतात, पण आम्ही इलाव स्पेशली खेकड्यांसाठी.
हय पण हय पण हे बघा, हय लावलेले सगळे मासे घेऊन बसलेत ना.
हां, कुर्ले सहाशे, साडेचारशे,
कुठले
किती आहे ते?
हे सात आठच,
हे हे
सातच.
सात आहेत.
डेंगे काढून द्यायचे
किती आहेत ते? सात आहेत ना सगळ्यांका डेंगे.
हो
ते बघा.
नाही, सहा सहा, अर्धा डझन, अर्धा डझन
हा सहा.
ते झाले बस झाले.
हो ते का झाले, बस झाले. चालत हे कर आणि काय तो रेट लाव व्यवस्थित.
ना, साडेचारशे, चारशे,
हो साडे मग आम्ही देत नाही माहिती ना वरती साडेचे.
ते बोलले का चार
<laughs> चारशे, हा चारशे कोरे दे, ह्या करून दे.
चारशे दे, चारशे. एक बस.
हो एक बस.
एक बघ हे बघ सुळे
सुळे
कालवा नाही काय?
कालवा नेल्या नाही पप्पाने.
शॉर्ट पण घे आपण गेलो इकडे.
ते ह्या वरचा काय त्या डबचा काढून, डबचा काढून दे फक्त.
पूर्ण साफ करून होऊया.
होय ना जावनी,
हा वरचा डबचा काढून द्या मी करून ती काय तर करतोय.
बाकी काय तर करता आम्ही, फक्त आता खोलून दे. ते बघा हय येत असतं, ह्यो असतो लोय बसलेलो, ह्याच्याकडे दरवेळी असतात खेकडे. आणि बरोबर आहे बघा देवगड स्टँडच्या समोरच आहेत. आणि इकडे मासे वगैरे सगळ्या मुळे मासे.
शॉर्ट पण घे ना, शॉर्ट चालता जास्त.
होय होय दोन आधी हे ह्या चलत नाही, त्याच्यामुळे हय माझो मित्र असा, मित्राकडनं ह्या घेऊन इलय पैसे, त्याका जीपे केलंय. श्रावणी झाले घेतला,
द्याव त्यांचे पैसे.
हे घ्या.
तिचे डेंगे मोठे होते, डेंगे यांचे ते लहान होते.
हम्म बाबा आता पेंदो पण खाताना
बघूया कशी काढतात ते. दुसरं वाटव दुसरं वाटव बघूया.
काय करत. मित्राचा दुकान हा, कोणाक औषधं वगैरे हवी असतील तर औषधं घेऊन जावा. छत्री घ्यावा, छत्री पण यांचीच घेतलेली होती. <laughs> हय लडकू हा काय होती लावलेली ती. <laughs> आणि बघा खेकडे घेतलेले आहेत. ओ जेव घेवा. <laughs> पैकी खेकडे वगैरे घेऊन झाले. ह्या हय जिला अकडे जिल असता मुळे पण घेऊन इलं. एका शंभर रुपये दिलेलं समोसा आणण्यासाठी, ते पन्नास रुपयाचे मुळे आणले.
बंद आहे तर काय करू, कोणाकडे घेऊ समोसो? माका पण समोसा खाऊचोच होतो.
हे आपला देवगड एस टी स्टँडचं ना रिनोव्हेशनचं काम चालू हा.
मस्त केला नी, लय म्हणजे बेकार हालत झाली पण आता मस्त वाटता.
इथं बो एस टी वालो एस टी वालो
एस टी वाला वाट बघ होते बघा, भारी काय काय बनवतात बघा, भारी. एकदा झाल्यावर दाखवते तुमका मस्तपैकी.
टूरच देऊया आपण देवगड डेपो.
एसटीन शिरगावपर्यंत प्रवास श्रावणी करेल तेव्हा ते तेव्हा तेव्हा ती तुम्हाला दाखवेल.
नाही नाही चल, मी नाही, चल.
हा, तर आताशे तुमका मासे वगैरे काय हवे असतील ना तर डायरेक्ट देवगडात उतरा.
प्रवास करू बरो हा.
देवगडात आहे तुमका मासे मिळतील, खेकडे मिळतील.
आणि वाकडे पण. माका भूक लागली, आम्ही काय खाव? ही बघ, ही ही काकी ही काकी दाखव, हिच्याकडे मुळे घेतला की हा, की आमच्याकडे मुळे घेतला.
काय ते
काकी हाक मारा तुम्ही.
यांच्याकडे घेतलं?
होय.
हा ते बघा, हय मुळे घेतल्या श्रावणी. आणि बस दोन एस टी लागले आहेत.
बंटी कोणतरी गेला.
तर चला ह्याच्या पुढची रेसिपी श्रावणी दाखवेल.
रेसिपी काय दाखवीत नाही.
म्हणजे ह्याच्यावर तुझा काय करीत त्या खेकड्याचा तर श्रावणी दाखवीत तुमका.
अरे यार मग. तर आम्ही घराकडे पोचलाव आणि जे आम्ही खेकडे आणलेला ते छानपैकी स्वच्छ असे करून घेतले, चार पाच वेळा धुवून घेतले. तेका ना अशी माती बिती असतात ती चांगली स्वच्छ असे धुवून घ्यायची. त्याच्यानंतर ना एका साईडीक मी फोडणीसाठी पण कांदो कापले आणि टोमॅटो कापलं आणि जी माका डबचा भरूची होती कुर्लेंची त्याच्यासाठी पण मी कांदो, आलं लसूणची पेस्ट, धना जिरा पावडर, आपलं मालवणी मसालो, हळद, मीठ घालून सगळं आता आणि बेसन घालून सगळा मिश्रण ना तयार करून घेतलं. तर ह्याचो जो वापर हा तो तुमका नंतर समजतलो नक्की मी ता कशात वापरणार आहे. तर हे बघा, मिश्रण तयार करून मी एका साईडीक तर आता मी एका साईडीक फोडणीची तयारी केलं आहे. चांगला असा तेल तापलेला, तर तुम्ही बघून ना कमेंट करू नको हा कढईबद्दल, कारण ही किती घासली तरी ना तरी अशीच दिसता, तुम्ही कमेंट करशाल आणि म्हाका राग येत. तर हे बघा, थोडासा मी तेल घातलं आहे, तेल गरम झाला आणि त्याच्यानंतर कांदो, थोडीशी थोडंसं टोमॅटो आणि आपली आलं लसणीची पेस्ट असता ती घालून मस्त तो कांदो सगळा मिश्रण ता भाजून घेतलं आहे. चांगला भाजला ना तरच टेस्ट चांगली येतात, म्हणून कांदो आणि टोमॅटो म्हणजे जास्त करून कांदो व्यवस्थित भाजून घेतो. त्याच्यानंतर जे आपल्या घरात जे मसाले असतात, हळद, मीठ, मसालो, मालवणी मसालो, ता ते पण मसाले सगळे घालून मी चांगला मिश्रण ता परतवून घेतलं. त्याच्यानंतर जे आपले हे खेकडे होते ते एक एक करून त्या फोडणीत सोडलं. ह्या टायमिंगला ना आमकां खेकडे एकदम मस्तच मिळाले. पण ह्यांचो एक मित्र आहे ना तो पण मस्त खेकडे देतात, तो जामसंड्याचो मित्र, पण तो सध्या हकडे रवत नाही, खंय तरी बाहेर गेलो, गोव्याक गेलो वाटता. त्याच्यामुळे जे आमकां भारी असे खेकडे मेळायचे ना ते आताशे ना मेळाचे बंद झाले. पण जर तुम्ही देवगडचे असा असाल, जामसंड्याचे खंयचे पण असाल जर जवळपासचे, तर थंय जाऊन ना तुम्ही देवगड डेपोच्या थंय खेकडे घेऊ शकता, नेहमीच मिळतात हा. तर हे बघा, खेकडे ना मी मस्तपैकी ते परतवून घेतले. त्याच्यानंतर आपल्याला जेवढा खेकडे शिजासाठी पाणी हवा तेवढा मी पाणी घातलं, कारण आपल्या रश्श्याक पण पाणी लागणार होता. तर हे बघा, हे कोकमा, कोकमाशिवाय आपल्याला मालवणी जेवण ना कंप्लीट होत नाही, कारण कसं असतं म्हणजे हिवस असतं ना, म्हणजे मासे बिशे सगळे हिवस असतात, त्याच्यामुळे कोकम आपल्याला लागतात. त्याच्यानंतर तुमका जर मी सुरुवातीक पीठ जा कालवून दाखवलं होते ना, कांदो टोमॅटो सगळं घालून, तर ह्या आता मी ह्या डबचांमध्ये भरून घेतलं. तर एका साईडीक त्या ह्याच्यात ना चांगलं अशी फु उकळ फुटलेली, हे डबचं असतात ना चांगले रश्श्याक उकळ फुटली कायच सोडायचे, नाहीतर ते जर तुम्ही थंड रश्श्यात जर ते सोडलास तर ते सगळ्या बेसनाना ता बाहेर येतला, मग तेका ती सगळी जे हेका रश्श्याक बेसनासारखीच टेस्ट लागता. त्याच्यामुळे चांगली उकळी फुटली की त्याच्यात ही डबची सोडायची. मी सगळ्या कुर्ल्यांची डबची घेतले नव्हते, फक्त चारच घेतलेले, कारण तर हे म्हणजे स्वरचे पप्पा तेच ते डबची खातात, बाब स्वर खायत नाही आणि मी तर काय खेकडे खायत नाही, तर हेच खाणार होते, म्हणून मी यांच्यासाठी ती डबची भरलं आहे. तर हे बघत मस्तपैकी असं छानपैकी ना उकळी फुटली आहे त्या रश्श्याक. आणि त्याच्यानंतर जर ह्या आपला मालवणी वाटण असता ता मी या घातलं आहे आपल्या ज रश्श्यात. तर ते कांदा खोबरा सगळा भाजून घेऊन या आपण वाटण तयार करतो आणि तो मिक्सरला वाटायचा नंतर. तर ह्यो आपलो रस्सो ना आपलो मस्त तयार झालो असा. कोणत्या कोणत्या तोंडात पाणी सुटला ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, कसले मुळे भाजलेले आहेत ते फ्राय केलेले. आणि मेन रेसिपी.